यांचा कागद फाटलेला होता, त्याच्यामुळे यांचा प्रयोग काय झाला? फेल गेला. हां, समजा या चाळणीमध्ये असं पाणी टाकलं तर काय होईल ते? का बरं सांडल? काय त्याला छिद्र आहेत, काय तर छिद्र. पण आपण आज असा एक छान प्रयोग करणार आहोत की या चाळणीतून जरी पाणी टाकलं वरून तरी ते पाणी काय होईल? खाली सांडणार नाही. बघा आता याचा कसा भरायचा पूर्ण करायचं. हा ग्लास असा ग्लासवर चाळणी उघडी टाकायची आणि खालून काय करायचा? हात लावायचा आणि हा हात असा उघडा करायचा आणि तो जो कागद आहे तो कागद काय करायचा? हळूहळू हात हळूहळू काढायचा आणि नंतर तो कागद ओढून घे बाई. हां बघा काय झालं, पाणी सांडतंय का? या ग्लासमध्ये पाणी असेल की नाही? का जादून गेलं कुठं? आहे की नाही पाणी बाई? याच्यात दिसते का पाणी तुला? आहे का पाणी? चेक करायचं का तुम्हाला पाणी आहे की नाही? बघा आता हा ग्लास थोडासा असा हलवला की काय होईल याच्यामध्ये तुम्हाला? आहे की नाही पाणी? आहे की नाही पाणी? कशामुळे होते बरे हे? याच्यामुळे होतं की खालून हवेचा दाब आणि त्या हवेच्या दाबामुळे काय होतं, पाणी खाली सांडत नाही.